लोकसभा निवडणुकीची मोर्चेबांधणी सुरू असून राज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती झालीय. दोन्ही काँग्रेस एकत्र लढणार असल्याने अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात मोठा तिढा निर्माण झालाय. नगर दक्षिणमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील जोर लावत असून ती जागा राष्ट्रवादीकडे आहे. जागा बदली करण्याचाही प्रयत्न सुरू असला तरी ती जागा कोणत्या पक्षाला मिळणार हा प्रश्न कायम आहे. आज सावळी विहीर येथे विविध विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी रेशन कार्ड वितरण कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटील आले होते. यावेळी डॉक्टर सुजय विखे यांना विचारले असता राष्ट्रीय पातळीवर चर्चा सुरू असून पक्ष निर्णय घेत असल्याचे त्यांनी सांगितलंय. तर त्याचबरोबर नगर उत्तरेत पंजाला मतदान करा आणि दक्षिणेचं चिन्ह लवकरच जनतेला सांगतो अशी नवीन गुगली सुजय विखे पाटीलांनी यावेळी टाकली आहे.
अजून जागा वाटपाची चर्चा चालू आहे. माननीय शरद पवार साहेब असतील आणि राहुल गांधी साहेब असतील, त्यांच्या लेवलवरती चर्चा होईल. मी अगोदरही बोललो की आघाडीमध्ये जागा वाटपमध्ये काय जो तिढा असेल तो वरती दिल्लीत सोडवला जाईल. तो दिल्लीत सोडवला गेला, आनंदाची गोष्ट आहे. मला तिकीट मिळालं तर निश्चित पक्षाचं प्रामाणिकतेने काम करेल. तिकीट न मिळाल्यास भारतीय जनता पार्टीमध्ये माझा जायचा काही प्रश्न येतच नाही. तिकीट न मिळाल्यास मी जनतेमध्ये जाणार आणि जनता ठरवल की मी खासदार होणार की नाही. कोल्हार बुद्रुकच्या पुला इकडं पंजा चिन्हाला मतदान टाका, कोल्हार बुद्रुकच्या पुलाच्या पलीकडं चिन्ह मी तुम्हाला शेवट सांगेल, असंच माझ्या लोकांना म्हणणं आहे. Thank you.
Kolhar पुलाच्या अलीकडे म्हणजेच शिर्डी लोकसभेत पंजा तर पलीकडे म्हणजे नगर लोकसभेचे चिन्ह शेवटी सांगणार. डॉक्टर विखेंच्या या वक्तव्यामुळे वरिष्ठ पातळीवर मोठी राजकीय खलबते सुरू असल्याचे स्पष्ट होतंय. तर आपण भाजपाच्या वाटेवर नाहीत हे देखील त्यांनी स्पष्ट केल्याने सुजय विखे नेमकं कोणतं चिन्ह घेऊन रणांगणात उतरणार याकडे जनतेचे लक्ष लागून आहे. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, शिर्डी.